मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
जळगावच्या सराफ बाजारामध्ये दिवाळीत सोन्या आणि चांदीचे दर गगनाला भेटले होते. त्यानंतर सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली. चांदीचे दर देखील 1.5 लाखाच्या आत आले होते. मात्र आता गेल्या 4 दिवसांपासून सोन्या आणि चांदीच्या दरामध्ये वाढ होण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर गेल्या 4 दिवसामध्ये चांदीच्या दरामध्ये जवळपास 4,500, सोन्याच्या दरामध्ये 4,500 वाढ झाली आहे. तर चांदीमध्ये देखील जवळपास 15,000 रुपयांपर्यंत वाढ झाल्याचे चित्र आहे. आता लग्न सराईचे दिवस आहे आणि लग्न सराईच्या दिवसांमध्ये जे आहे सोन्या आणि चांदीच्या दरामध्ये झालेली वाढ ही नक्कीच वऱ्हाडी मंडळांच्या खिशाला कात्री देणारी अशीच आहे. आणि नेमकं आता पुन्हा कमी झालेले जे सोन्याचे दर आहे यात वाढ होत असल्याने कुठेतरी ग्राहकांच्या खिशाला मोठी कात्री बसत आहेत. आपल्यासोबत यावर बोलण्यासाठी सराफ व्यावसायिक काय सांगणार सागर दादा? दिवाळीमध्ये सोन्याचे दर प्रचंड वाढले होते, चांदी देखील वाढली होती, मात्र ती नंतर कमी सुद्धा झाली होती, आता परत वाढायला सुरुवात झाली.
हो, तर तुम्ही जर का पाहिलं दिवाळीमध्ये लगभग आता 1,18,000 पर्यंत सोनं गेलं होतं. आता जवळपास मागील सोमवारपासून तर आतापर्यंत जवळपास सोनं 4,000ने वाढलेलं आहे आणि चांदी लगभग 16,000ने वाढलेली आहे. याच्या मुख्य कारणामध्ये सर फेडरल रिझर्व्हने रेट ऑफ इंटरेस्ट कमी केलेलं आहे आणि अशी न्यूज आलेली आहे की अजून डिसेंबरमध्ये अजून कमी होणार आहे. त्याच्यामुळे सोनं आणि चांदीला तेजी आलेली आहे, कारण की इन्व्हेस्टर्स लोकांनी त्याचं डायव्हर्ट सोनं व चांदीमध्ये केलेलं आहे.
पुढच्या काळामध्ये सोन्या चांदीचे दर असेच वाढत राहतील का?
सर जर का तुम्ही जरा ट्रेंड पाहिला, जो जो हिशोबाने सोनं आणि चांदी वाढतंय त्या हिशोबाने वाटतंय की अजून वाढायची शक्यता आहे रेट.
अच्छा, गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या चांदीच्या दरामध्ये प्रचंड घसरण झाली होती. त्या घसरणीची नेमकी कारण काय होती?
सर बघ, कारण काही सांगू शकत नाही, पण आता जे कारण आहे, आता जे तेजीचे कारण आहे ते मेनमध्ये चांदीचे मेन तेजीचं कारण असं होतं, असं आहे की आता चांदी इंडस्ट्रियल यूजमध्ये भरपूर बॅटरी म्हणा, स्टील बनवण्यासाठी म्हणा, चांदी भरपूर वापरली जाते. त्याच्यामुळे चांदीचं भरपूर तेजी आलेली चांदीमध्ये आणि ते सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी लोक गुंतवणूक करतायत, त्याच्यामुळे पण सोन्यावर तेजी आलेली आहे.
अच्छा, तर ग्राहकांवर काही परिणाम झालाय कारण लग्न सराईचे दिवस आहे आता?
सर आता सीझनचा टाइम आहे, ग्राहकावरती असं काही परिणाम झालेला नाही आहे, कारण की सोनं अशी वस्तू आहे लग्न सराईमध्ये सीझनमध्ये लोक घेतातच. फक्त असं आहे की त्यांची क्वांटिटी कमी झालेली आहे. म्हणजे जे सोनं 10 लाखामध्ये पहिले 100 ग्राम यायचं, 120 130 ग्राम यायचं, तेच आता त्यांची क्वांटिटी कमी होऊन गेलेली आहे. आता 10 लाखामध्ये त्यांचं 70 ग्राम 80 ग्रामच बसतंय.
तर गेल्या महिनाभरापूर्वी सोन्याचे दर जे होते 1,20,000 पर्यंत आले होते, घसरले होते. त्यानंतर आता गेल्या 4 दिवसांमध्ये पुन्हा सोन्या आणि चांदीच्या दरामध्ये वाढ व्हायला सुरुवात झाली आहे आणि सोन्याच्या दराने जे आहे पुन्हा 1,30,000चा आकडा पार केला आहे. तर दुसरीकडे चांदीच्या दराने देखील 1,70,000चा आकडा पार केला आहे. लग्न सराईचे दिवस आहे, लग्न सराईमध्ये वऱ्हाडी मंडळी जे आहेत सोन्या आणि चांदीच्या दागिन्यांची खरेदी करत असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी नक्कीच ही खिशाला कात्री देणारी अशी बाब असल्याचं बोललं जात असून कुठेतरी सोन्याचे दर घसरल्यामुळे ग्राहकांना दिलासा मिळाला होता, मात्र आता पुन्हा सोन्या आणि चांदीचे दर वाढायला सुरुवात झाल्यामुळे ग्राहक या ठिकाणी चिंतेत सापडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Kishor Patil, TV9 Marathi, Jalgaon.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.